आणि आता थेट जाणार आहोत, संजय राऊत बोलतायत तिथे.
जो तुम्हाला कधी समजलेला नाही.
पंतप्रधानांनाही उभं राहून त्यांच्या प्रश्नाला म्हणजे हे करायला लागलं.
एकंदरीत विरोध सत्ताधारी पक्ष मोठा गोंधळात पाहायला मिळाला. त्यांचे मंत्री पहिल्या फळीतील टॉप 4 नेते उभे राहिले.
9 मंत्री, एक गृहमंत्री आणि एक अकेला सप्पर भारी म्हणजे नरेंद्र मोदी, या सगळ्यांना काल राहुल गांधी भारी पडले. त्यांना वारंवार हस्तक्षेप करावा लागला. आपली बाजू मांडण्यासाठी लोकसभा अध्यक्षांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं. कालचं चित्र फार विचलित करणारं होतं खरं म्हणजे. 10 वर्षात प्रथम देशाच्या मजबूत गृहमंत्र्यांना संसदेमध्ये ओम बिर्लांकडे प्रोटेक्शन मागावं लागलं, हमें संरक्षित कीजिए. कालपर्यंत ह्यांच्यापासून आम्हाला संरक्षण मागावं लागत होतं, एवढी यांची हुकुमशाही आणि दादागिरी होती. पण राहुल गांधींनी काल त्यांना गुडघ्यावर आणलं संसदेमध्ये आणि त्यांना ओम बिर्लांकडे संरक्षण मागावं लागलं. हे चित्र काल देशाने पाहिलं. मजबूत विरोधी पक्ष आणि प्रामाणिक विरोधी पक्ष नेता काय असतो हे काल देशाला पहिल्या दिवशी दिसलं. ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. आम्ही असं एवढंच म्हणू, आगे आगे देखो होता है क्या.
त्याचे परिणाम विधिमंडळाच्या अधिवेशनातही दिसले सर.
आज आज
महाराष्ट्राच्या अगदी शिवीगाळ करण्यात आली नेत्यांकडून.
नाही नाही, बघा, शिवीगाळ कोणी केली? ही भारतीय जनता पक्षाची त्यांनी नवीन सुरू केलेली संस्कृती, यापूर्वी होत नव्हतं. देवेंद्र फडणवीस यांच्या हातात जेव्हापासून या राज्याची सूत्र गेली तेव्हापासून त्यांनी ज्या टोळ्या जमवल्या इतर पक्षातल्या गुंडांच्या, भारतीय जनता पक्षाचे ते झालर टाकू, ते त्यांच्या मूळ पक्षाचे लोक नाही आहेत, बाहेरचे लोक आहेत. या टोळ्या आहेत त्यांनी जमवलेल्या, त्या टोळ्यांना त्याच पद्धतीनं उत्तर दिलं पाहिजे. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते जरूर आहेत. आतापर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेत्याचे सर्व शिष्टाचार पाळलेले आहेत. पण एक शिवसैनिक म्हणून जर आमच्या अंगावर कोणी येणार असेल तर आम्हाला त्या पद्धतीनं त्यांच्यावरती चाल करावी लागेल. कोण आहेत हे लोक फडणवीसांनी गोळा केलेले? यांना काय भाजपचा विचार माहिती आहे? यांना काय हिंदुत्व माहिती आहे? हे सगळे दलाल एजंट फडणवीसांनी गोळा केले आणि राज्य करायचा प्रयत्न केला. जे दिल्लीमध्ये तेच महाराष्ट्रामध्ये. ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर असलेला एकही माणूस हा खरा भारतीय जनता पक्षाचा नाही, त्या विचाराचा नाही.
राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर आज पंतप्रधान संबोधन करणार आहेत 4 वाजता संध्याकाळी.
आणि याला जोडून एक प्रश्न असा आहे की एरवी पंतप्रधान फक्त भाजपच्या खासदारांची बैठक घ्यायचे, आज
करू द्या ना,
आज एनडीएची बैठक होते.
अभिभाषणापूर्वी एनडीएच्या खासदारांची बैठक बोलवली.
दुसरा पर्याय नाही त्यांच्यासमोर. एनडीएचं जे सध्या भजन चाललेलं आहे मोदींकडून ते ऐकून आम्हाला आनंद होतो आहे आणि थोडं गुदगुल्याही होत आहेत.
त्यांना दुसरा पर्याय नाही. भारतीय जनता पक्षामध्ये मोदींच्या विरुद्ध कमालीची अस्वस्थता आहे. त्याच्यामुळे एनडीएच्या पाठिंब्याशिवाय, हे दोन चार जे प्रमुख पक्ष आहेत त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे सरकार ते चालवू शकत नाही.
सामनातून आज न्यायव्यवस्थेवर ताशेरे ओढले. एरवी न्यायव्यवस्था लोकांवरती ताशेरे ओढते, मात्र तुम्ही आज न्यायव्यवस्थेवरतीच भाष्य केलेलं आहे.
नाही, न्यायव्यवस्थेमध्ये ज्या काही बऱ्या वाईट गोष्टी घडत असतात त्याच्यावर सामना नेहमीच आपली भूमिका मांडत असतो. आज जो एका न्यायमूर्तींची विशेष न्यायालय ज्यांच्यासमोर आमदार, खासदार, मंत्र्यांचे खटले चालतात आणि त्यांच्यासमोर छगन भुजबळ, अजित पवार, एकनाथ खडसे यांच्यासह अनेकांचे खटले सुरू आहेत आणि ते अंतिम टप्प्यात आलेले असताना या सगळ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळे त्या न्यायालयाची अडचण झाली आणि ती अडचण दूर करण्यासाठी ही बदली झाली का, हाच आमचा प्रश्न आहे.
सत्ताधाऱ्यांच्या साखर कारखान्यावर मेहरबान आहे केंद्र सरकार सर. 13 साखर कारखान्यांना महाराष्ट्रातल्या NCDC मार्फत 1898 कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलं.
याला लूट म्हणतात, याला लूट म्हणतात. तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पैसे देऊ. याला करप्शन म्हणतात, याला भ्रष्टाचार म्हणतात, याला लाच म्हणतात. चला, thank you. आपका कुछ हिंदी में है तो मुझे बताइए.
सर, यही वो राहुल गांधी ने जो माइक पे कर लेते हैं।
बोलिए.
अच्छा, ठीक है।
हाँ बोलिए.
सर, राहुल गांधी का जो स्टेटमेंट आया, उन्होंने जहाँ पे पूरे हिंदूज को बोला कि वो हेट्रेड और
नहीं, आप गलत सवाल है आपका. राहुल गांधी जी ने सभी हिंदुओं के बारे में, हिंदू समाज के बारे में कोई भी गलत वक्तव्य नहीं किया है. ये जो अपने आप को हिंदू समझते हैं, जो संसद में बैठे थे, अगर उनके कान साफ हो गए तो और ठीक से सुना होगा, तो फिर एक बार वो सुन लीजिए. राहुल गांधी जी ने कहा है, मोदी जी यानी हिंदुत्व नहीं और भारतीय जनता पार्टी यानी हिंदू समाज नहीं. हिंदू समाज बहुत बड़ा है, हिंदू समाज की व्याख्या बहुत बड़ी है, जो भारतीय जनता पार्टी के समझ में नहीं आई है. मैं आपको महाराष्ट्र की बात बताता हूं. ये बीजेपी के लोग हमेशा हम पर क्रिटिसाइज करते हैं कि शिवसेना ने और उद्धव जी ने हिंदुत्व को छोड़ दिया. तो उद्धव जी उनको ये जवाब देते हैं कि हमने भारतीय जनता पार्टी को छोड़ा है, हिंदुत्व को नहीं छोड़ा है. बीजेपी यानी हिंदुत्व नहीं. कल संसद में नेता प्रतिपक्ष राहुल गांधी ने यही बात कही कि बीजेपी का जो नकली हिंदुत्व है, ढोंगी हिंदुत्व है, हम उसे हिंदुत्व नहीं मानते. हिंदुत्व की डेफिनेशन बहुत बड़ी है, वो संस्कार है हिंदुत्व और संस्कृति है. नफरत फैलाना हिंदुत्व के किसी धर्म ग्रंथ में नहीं लिखा है.
जो बीजेपी 10 साल से इस देश में कर रही है.
सर, बंगाल के चोपड़ा से जो वीडियो वायरल हुआ है, उस पर कुछ कहेंगे? क्योंकि टीएमसी को कहा जा रहा है कि वो तालिबान की सरकार है.
ठीक है, उसके लिए जवाब देने के लिए हमारे टीएमसी के साथी बहुत मजबूत है, वो दे देंगे जवाब.
सर, बस आखिरी सवाल, जो शिवसेना के लीडर्स है, जो अंबादास दानवे जी से जो बीजेपी रेजिग्नेशन की डिमांड कर रही है उनकी भाषा को लेकर, उस पर क्या कहेंगे?
ठीक है, भाषा का इस्तेमाल दोनों तरफ से हुआ है, ताली एक हाथ से नहीं बजती. अंबादास दानवे बहुत पुराने अनुभवी नेता है हमारे, और जिस तरह की भाषा का इस्तेमाल सामने से आया है उसका प्रतिवाद उसने किया है. Thank you.
तर टाळी दोन्ही बाजूनं वाजलेली आहे आणि त्यामुळेच अशा पद्धतीचं वक्तव्य हे अंबादास दानवे यांच्याकडनं आलेलं आहे. मात्र ते संसदीय भाषा जाणतात असंही म्हटलेलं आहे संजय राऊतांनी. दलाल एजंट हे फडणवीसांचे आजूबाजूला आहेत, खरे भाजपवाले हे फडणवीसांच्या सोबत नाहीत. भाजपच्या टोळांना त्यांच्या शब्दामध्ये उत्तर दिलं पाहिजे आणि ते दिलं. टाळी एका हाताने वाजत नाही असंही संजय राऊतांनी म्हटलेलं आहे अंबादास दानवे प्रकरणामध्ये. तर राहुल गांधी हे जे बोलले ते योग्यच बोललेले आहेत. 10 वर्षात पहिल्यांदाच संरक्षण मंत्र्यांना संरक्षण मागावं लागलं असंही ते म्हणाले.